रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात गेल्या कित्येक महिन्यापासून रोह्यातील मुख्य रस्त्यावर न झालेल्या दुभाजकांचा विषय चांगला चर्चेत होता. त्यामुळे अनेकदा अपघात होऊन गंभीर दुखापत सुद्धा झालेली आहे. तसेच वाहतूक कोंडीचा प्रश्न डोकेदुखी बनून राहिला आहे. यामुळे रोहेकरांनी हे विभाजन झालंच पाहिजे असं सोशल मीडियावर विषय लावून धरला होता. त्याची दखल घेत रायगडचे खासदार सुनील तटकरे तसेच माजी आमदार अनिकेत तटकरे व रोहा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आज रोह्यातील ज्येष्ठ नागरिक सभागृह येथे या विषयावर चर्चा करता खुली सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेमध्ये असंख्य रोहेकर, माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे, माजी सर्व नगरसेवक तसेच समाजसेवक सहभागी झाले होते. या चर्चेमध्ये अखेर असे निश्चित झाले की रोह्यामध्ये रस्त्याचे दुभाजन करणे हे खूप गरजेचे आहे. त्यामुळे खासदार सुनील तटकरे यांनी यावर हिरवा कंदील दाखवत अधिकाऱ्यांना तातडीचे आदेश दिले व काम सुरू करण्यासही सांगितले. या विभाजनामुळे रोह्याला एक वेगळे सौंदर्य निर्माण होणार आहे. त्यामुळे रोहेकरांना वाहतूक कोंडी, अपघात तसेच अनेक समस्यांपासून सुटका मिळेल. यामुळे रोहेकर नागरिकांकडून खासदार सुनील तटकरे तसेच आमदार अनिकेत तटकरे यांचे सोशल मीडियावर कौतुकास्पद आभार मानण्यात येत आहेत.
शहरातील आधुनिकता रस्ता आपण राज्य सरकारच्या माध्यमातून उत्तम कॉन्क्रिटीकरणाचा बनवलेला आहे. डिव्हायडर करण्याचा मानस मी सुरुवातीलाच व्यक्त केला होता, पण त्या बाबतीमध्ये काहींच्या काही वेगळ्या भावना होत्या म्हणून तो डिव्हायडर त्यावेळेला झाला नाही. पण नंतर मधल्या कालावधीमध्ये वेगवेगळ्या सहकार्याने त्याच्याबद्दलचं मत व्यक्त केल्यावर आज एक जाहीर बैठक आपण या ठिकाणी घेतली. मग डिव्हायडर सुरू करण्याचं काम आता ताबडतोब लगेच सुरू होईल. त्याच्यामध्ये स्ट्रीट लाईट क्वीन्स नेकलेसच्या दरावरतीच मरीन ड्राईव्हला जसे त्या दरावरती करण्याचं काम नियोजन माझ्या मनामध्ये आहे. त्याच्यातला सुद्धा निधी कसं उपलब्ध करता येईल हा प्रयत्न होईल. राज्यातील सर्वात उत्तम पैकीचं नाट्यगृह त्याचं काम प्रगतीपथावरती आहे, त्याची पाहणी त्या ठिकाणी केली. आणि आता रोह्याचं रेल्वे स्टेशन जे अत्याधुनिक करण्याचं आपण ठरवतो आहोत, एखाद्या चांगल्या विमानतळाच्या धर्तीवरती त्याचाही एक तीन मिनिटाची शिडी आपण या ठिकाणी सर्वांना दाखवलेली आहे. त्याही कामाची निविदा लवकरात लवकर काढण्याचे दृष्टिकोनातून प्रयत्न उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये निश्चित त्या ठिकाणी होतील.